नमस्कार मित्रांनो मी Amol Talekar by qualification B S C agri Sunedge कंपनीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण आणले त्याचे हजारो शेतकऱ्यांनी खूप चांगले अनुभव घेतलेत. तर त्याच्यामधलं मित्रांनो हे प्रोडक्ट आहे Sun Guard. तर हे सनगार्डचे जर आपण फायदे बघितले तर पहिला फायदा की हे मातीमधल्या हानिकारक बुरशांचा समूळ नायनाट करतं. त्यानंतर पाहायला गेलं तर मातीमध्ये जो काडी कचरा आधीच्या पिकांचे जे अवशेष असतात तर ते सगळं कुजवल्यामुळं किंवा अर्धवट कुजलेलं शेणखत असतं तर हे कुजवल्यामुळं मातीचा सेंद्रिय कर्ब हा चांगल्यापैकी वाढतो. त्यानंतर ही पांढऱ्या मुळ्यांची सशक्त जोमदार चांगली खाली वाढ झाल्यामुळं पीक चांगलं बहर बहरतं तुमचा खर्च कमी होतो आणि सशक्त पीक वाढल्यामुळं आपल्याला फायदा पण चांगल्यापैकी होतो. तर ह्याच्यामध्ये जे कंटेंट आहेत मित्रांनो तर त्याच्यामध्ये काय आहे? तर सुडो आणि ट्रायको. तर हे कंटेंट एकदम जबरदस्त लेवलला काम करतं. वेगवेगळ्या प्रकारचे भुरी असेल करपा असेल डावणी असेल त्यानंतर मर असेल तर ह्या सगळ्या जीवाणू करपा असेल ह्या सगळ्यांना मारायचं काम करतं. तर प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रोडक्ट जर आपण सॉईल केअर सोबत जर वापरलं तर रिझल्ट आपल्याला अजून चांगल्यापैकी येतात आणि आपलं पीक आणि जमीन जमिनीचं जे आरोग्य आहे ते सुरक्षित राहतं.